मिरज तालुक्यातील बुधगाव येथील टपाल विभागाच्या वतीने बांधण्यात येत असलेल्या पोस्टाच्या नव्या इमारतीचे काम माजी उपसभापती विक्रम पाटील व संतप्त कार्यकर्त्यांनी बंद पाडले. पोस्टाचे नूतन इमारतीच्या ठिकाणी सुरू असलेले काम निकृष्ट दर्जाचे होत असून ते काम कोसळण्याची शक्यता आहे. त्याशिवाय नव्या इमारतीच्या कामामध्ये वापरण्यात येणारे साहित्याचा दर्जा चांगला नाही. हे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप माजी उपसभापती विक्रम पाटील, सतीश खांबे, संभाजी पाटील, विनायक शिंदे यांनी संबंधित ठिकाणी धाव घेऊन हे काम बंद पाडले. बांधकाम करीत असताना येथील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ग्रामपंचायतीला काही कळवले नाही. शिवाय बांधकाम निकृष्ट असून भिंत उभारताना येथे जुनेच दगड वापरण्यात आले आहेत. संबंधित ठेकेदार मुंबईतील असून कामाबाबत नेमकी माहिती व स्पष्टीकरण दिल्याशिवाय काम सुरू होऊ देणार नसल्याचे माजी उपसभापती विक्रम पाटील यांनी सांगितले.
बुधगाव पोस्ट कार्यालयाची इमारत सध्याची फार जुनी झाल्यामुळे आणि येथील नागरिकांची, ग्रामस्थांची अनेक वर्षाची मागणी होती की पोस्ट व कार्यालय नव्याने झाले पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं माननीय खासदार संजय काका पाटील व ग्रामस्थाच्या वतीनं याचा पाठपुरावा करून आणि पोस्ट कार्यालय दिल्ली येथे संपर्क साधून त्यांच्या गोवा कार्यालयातून मंजूर घेऊन त्या कामाचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर व ठेकेदाराने घेतलेलं आहे, पण त्याची आम्हाला ग्रामस्थांना पूर्ण माहिती मिळत नाही. त्यामध्ये प्रामुख्याने या कामाचं प्लॅन कसा आहे, एस्टिमेट किती आहे, या साईडच्या वॉल कंपाऊंड या ठिकाणी रस्त्यापासून चार फूट खाली खोल खड्डा आहे, त्यामुळे भराव किती आहे, याची सूर प्लॅन एस्टिमेटची कोणतीही माहिती झाले दिली जात नाही. तसेच या वॉल कंपाऊंडचे या वॉल कंपाऊंडसाठी या पोस्ट कार्यालयातले जुनेच वॉल कंपाऊंडचे दगड वापरले जात आहेत. बांधकामाचा दर्जामध्ये सिमेंटाचं प्रमाण कमी आहे, निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळं या सर्व गोष्टीची शहानिशा झाल्याशिवाय आणि पूर्ण ग्रामस्थांचं समाधान झाल्याशिवाय इथून पुढचं काम करू नये, अन्यथा बुधगाव ग्रामस्थाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.